नमस्कार शेतकरी मित्रांनो मित्रांनो सोयाबीन पिकामध्ये तिसरी फवारणी कोणती घ्यायची तर याचीच माहिती मी तुम्हाला आज या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा शेवटपर्यंत पहा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या, कारण शेतीची नवनवी माहिती आपल्यापर्यंत या चॅनलच्या माध्यमातून पोहोचवण्याचा प्रयत्न करत असतो. तर मित्रांनो, आपल्याला सोयाबीन पिकामध्ये तिसरी फवारणी घेताना त्यामध्ये आळीचं नियंत्रण करणे गरजेचे आहे, कारण शेंग पोखरणारी किंवा शेंग खाणारी आळी त्या ठिकाणी आपल्याला बघायला मिळते. त्याचबरोबर सोयाबीन पिकामध्ये आपल्याला जो दाणा आहे तर दाणा चांगल्या पद्धतीने फुगवला पाहिजे, भरला पाहिजे, वजन आलं पाहिजे, चकाकी आली पाहिजे. तर हे सुद्धा करण्यासाठी आपल्याला त्या ठिकाणी नियोजन करणे गरजेचे आहे. तर मित्रांनो, मग याचीच माहिती तुम्हाला आज या व्हिडिओच्या माध्यमातून देतोय. तर मित्रांनो, आपल्याला सोयाबीन पिकामध्ये आळी जर दिसून आली तर मित्रांनो आपल्याला आळीसाठी आपण इमामेक्टिन बेन्झोएट घेऊ शकता दहा ग्रॅम, किंवा आपण त्यामध्ये कोराजन घेऊ शकता सात ते आठ एम एल प्रति पंधरा लिटर पंपासाठी, किंवा त्यामध्ये आपण ॲम्प्लिगो घेऊ शकता दहा एम एल प्रति पंधरा लिटर पंपासाठी. तर मित्रांनो, अशा पद्धतीने आपण कोणतंही एक कीटकनाशक किंवा प्रोफेनोफॉस सायपरमेथ्रिन घटक असलेलं जे प्रोपेक्स सुपर आहे तर ते सुद्धा आपण पंचवीस ते तीस मिली घेऊ शकता पंधरा लिटर पंपासाठी. तर मित्रांनो, यामधलं आपण कोणतंही एक कीटकनाशक घ्यायचं आहे. त्यानंतर मित्रांनो आपल्याला दुसरं म्हणजे की बुरशीनाशक. बुरशीनाशक घेताना मित्रांनो आपण त्यामध्ये टिबिकोनाझॉल सल्फर हेच बुरशीनाशक घ्या. मित्रांनो, एकदम उत्कृष्ट रिझल्ट आपल्याला त्यामध्ये बघायला मिळणार आहे, कारण टिबिकोनाझॉल सल्फर हे सल्फर जे बुरशीनाशक आहे तर मित्रांनो हे उत्कृष्ट बुरशीनाशक आहे. सल्फरमुळे आपल्या सोयाबीन पिकामधील जी ग्रीनरी आहे तर ती येणार आहे, तेलबियाचं जे प्रमाण आहे तर ते वाढणार आहे, तेलाचं प्रमाण, प्रोटीनचं प्रमाण आपल्या सोयाबीन पिकामध्ये वाढणार आहे. त्यामुळे आपल्याला सल्फर टिबिकोनाझॉल सल्फरचा त्या बुरशीनाशकाचा वापर करणे गरजेचे आहे. तर मित्रांनो, हे बुरशीनाशक आपल्याला तीस ते पस्तीस ग्रॅम प्रति पंधरा लिटर पंपासाठी घेऊन फवारणी करायची आहे. त्याचबरोबर मित्रांनो, आपल्या सोयाबीन पिकामध्ये दाण्याचं वजन जास्तीत जास्त वाढावं, दाणा चांगल्या पद्धतीने फुगावा यासाठी मित्रांनो आपल्याला तेरा झिरो पंचेचाळीस हे विद्राव्य खत आपल्याला शंभर ग्रॅम प्रति पंधरा लिटर पंपासाठी घेऊन फवारणी त्या ठिकाणी करायची आहे. किंवा मित्रांनो आपण झिरो झिरो पन्नास हे सुद्धा जे विद्राव्य खत आहे तर ते आपण शंभर ग्रॅम प्रति पंधरा लिटर पंपासाठी घेऊन त्या ठिकाणी फवारणी करू शकता. किंवा मित्रांनो आपण ते पोटॅशियम सोनाईट ते सुद्धा आपण शंभर ग्रॅम प्रति पंधरा लिटर पंपासाठी घेऊन त्या ठिकाणी फवारणी करू शकता. तर मित्रांनो, या तीन विद्राव्यामधलं कोणतंही एक विद्राव्य खत घेऊन त्या ठिकाणी फवारणी करायची आहे, जेणेकरून आपल्याला शंभर टक्के असा फायदा हा सोयाबीन पिकामध्ये होणार आहे. तर मित्रांनो धन्यवाद. जय जवान जय.